नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका नेता, महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरवडे.
अ, सूरज आणि अ, तुमचं नातं कसं आहे? कारण अ, याच्या म्हणजे बिग बॉसच्या घरात जायच्या आधीसुद्धा तुम्ही भेटला होतात एखाद्या प्रोजेक्ट संदर्भात, तुमचं प्रोजेक्ट झाला होता एक.
हो.
हां, सो तुम्हाला माहिती होतं का की दो तुम्ही दोघेही आतमध्ये घरामध्ये जाणार आहात किंवा आत्ता सूरज आणि तु तुमचं नातं कसं आहे?
नाही, आता माझं आणि सूरजचं नातं पहिल्यापासूनच क्लोज आहे, कारण सूरजने मी बरीच कामे एकत्र केलेली आहेत आणि सूरजला मी ओरिजिनल पर्सनॅलिटी कशी आहे, त्याची घरची परिस्थिती कशी आहे, शेतीवाडी काय काय करतो काय नाही, जितकं घरात जितके पॅडी दादा क्लोज असून सांगू शकणार नाही तितकं मी सूरजबद्दल सांगू शकतो. सूरजची अख्खी हिस्ट्री, सूरजचे अख्खा ड्रामा मला सगळं माहिती आहे. ड्रामा म्हणजे त्याच्या आयुष्यात काय काय गोष्टी घडल्यात आणि कशा कशा घडल्यात हे सगळं सूरजबद्दल मला माहिती आहे. आणि सूरज मी कधी त्याला मी पहिल्यापासूनच शब्द दिला आहे, तुझा लहान भाऊ म्हणून कायम तुझ्या पाठीमागं उभा राहील, हा शब्द मी पाळतोय.